आगणवाडीसेविका मदतनीस यांच्या डबल मानधनाबाबत मोठी बातमी. सरकारकडून अंगणवाडी सेविकांची निवड, वाढीव मानधन, पेन्शन भत्ता सर्वेक्षणाबाबत 13 फेब्रुवारी अंगणवाडी मोठी लेटेस्ट अपडेट, पुन्हा कामात वाढ. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. पगार नाही, लाडकी बहीण सर्वेक्षणाला विरोध. राज्यातल्या 2 लाख अंगणवाडी सेविकांचा मोठा निर्णय. राज्य सरकारकडून या लाडक्या बहिणीचा फेर सर्वेक्षण करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र अंगणवाडी सेविका फेर सर्वेक्षणाला विरोध करत आहेत. महाराष्ट्र सरकारने राज्यात लाडकी बहीण योजना निवडणुकापूर्वी आणली होती. या योजनेच्या लाभार्थ्यांचे अर्ज अंगणवाडी सेविकांमार्फत भरण्यात आले. मात्र आता राज्य सरकारकडून या लाडक्या बहिणीचा फेर सर्वेक्षण करण्याची प्रक्रिया सुरू आहे. याकरिता अंगणवाडी सेविकांना आदेश देण्यात आले आहेत. मात्र अंगणवाडी सेविका फेर सर्वेक्षणाला विरोध करत आहेत. यासह अंगणवाडी सेविकांची पगारवाढ आणि केंद्र सरकारचं नुकतंच आलेलं बजेटचा विरोध करण्यासाठी आज अंगणवाडी सेविकांनी मोर्चा काढलाय. आयटेकचे दिलीप उटाणे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आलाय. लाडक्या बहिणीच्या लाभार्थ्यांची निवड करताना अंगणवाडी सेविकांकडून अर्ज भरून घेण्यात आले. आता त्याच फेर सर्वेक्षण करून ज्याच्या घरी कार, दुचाकी आणि 4 एकर शेती आहे अशा लाभार्थ्यांची माहिती गोळा करण्याचे आदेश देण्यात आले. निवड केलेल्या लाडक्या बहिणींना अंगणवाडी सेविकांच्या सर्वेक्षणानंतर लाभापासून वंचित केलं तर गावकऱ्यांचा विरोध होईल आणि अंगणवाडी सेविकांबाबत वाद निर्माण होऊ शकतो. यामुळे या सर्वेक्षणाला अंगणवाडी सेविकांनी विरोध दर्शवला आहे. याबाबत राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्याशी सुद्धा चर्चा झाली आहे. राज्यात अनेक आलेल्या 2 लाख अंगणवाडी सेविका फेर सर्वेक्षणाचे काम करण्यात नसल्याचं मित्रांना सांगण्यात आले आहे. सोबतच सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाप्रमाणे अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युएटी देण्यात यावी, अंगणवाडी सेविकांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा, सरकारने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे पगारवाढ व दरमहा पेन्शन देण्यात यावी या मागण्यासह केंद्र सरकारच्या बजेटचा विरोधही या केंद्रामार्फत करण्यात आला. या शहराच्या मुख्य मार्गावरून निघालेला या मोर्चाचा जिल्हा परिषद येथे समारोप झाला. या मोर्चात मोठ्या प्रमाणात अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या.